उपस्थित सर्व खेळाडूंचा आम्ही वेळोवेळी या ठिकाणी व्यासपीठावर गौरव करू. आता या ठिकाणी आपल्या समोर संघ जो खेळतोय लोरे, हा एक नवोदित संघ या ठिकाणी या स्पर्धेमध्ये सहभागी झालाय. खरोखरच एक चांगली कबड्डी या ठिकाणी सुरुवात झालेली आहे महिलांसाठी, कारण यापूर्वी महिलांचे संघ कणकवली तालुक्याच्या पंचक्रोशीमध्ये नाहीत किंवा कणकवली तालुक्यामध्ये नाहीत. यंगस्टार कणकवली सोडला तर दुसरा कोणताही संघ महिलांचा या कणकवली तालुक्यामध्ये नाही. आता हळूहळू सुरुवात होते, ही सुरुवात वाढू दे. आणि मला एक आवर्जून गोष्ट सांगायची आहे पंचक्रोशीच्या बाबतीत. पंचक्रोशी क्रीडा मंडळाची बांधणी जरी मधुकर पाटील सरांनी केली असेल तरी मला चांगलं आठवतंय 2002 मध्ये फोंड्यात स्वतः त्यांनी भेट देऊन पाटील सरांच्या माध्यमातून आणि स्वतः भेट देऊन भूपेश राणे आणि मी यांच्या दोघांच्या संपर्कात येऊन ज्यांनी सिंधुदुर्गचे खेळाडू, फोंडाघाटचे खेळाडू सिंधुदुर्ग संघातून राज्यस्तरीय स्पर्धेसाठी कसे जातील यासाठी ज्यांनी अथक प्रयत्न घेतले असे आमचे मार्टिन अल्मेडा सर आणि संजयजी पेडणेकर सर आणि स्वर्गीय रांगणेकर सर, त्यांची खरी आठवण की फक्त सांगायचे आम्ही सही करून देतो, तुम्ही जा.
यानंतरच्या सामन्यासाठी पहिला पुकार जय मास्टर सावंतवाडी ब विरुद्ध SA foundation Malvan. संघनायक संघ व्यवस्थापक जय महाराष्ट्र सावंतवाडी ब SA foundation Malvan आपल्याला खेळण्यासाठी पहिला पुकार.
त्यावेळी रांगणेकर सर कार्यवाह होते आणि मला वाटतं सकाळी 7 वाजता आम्ही त्यांच्या घरी गेलो होतो आणि अहमदनगरला संघ आमचा सगळे खेळाडू फोंड्यातलेच होते, 12च्या 12 खेळाडू फोंड्यातलेच होते. आणि फक्त रांगणेकर सर सांगायचे मी बुवांना फोन लावलाय, तुम्ही जाऊन खेळून या. अशा काही गोड आठवणी आहेत. मी आता मनोज आणि आम्ही सगळे ज्यावेळी एकत्र खेळायचो त्यावेळी पण सांगितलं की हा संघ तयार करताना जो काही उपद्व्याप करायला लागले ते आठवले तरी आज अंगावर शहारे उभे राहतात खरोखरच. आणि या सगळ्यांमध्ये आपल्या सर्वांचा मार्टिन सर असतील, पेडणेकर सर असतील, पाटील सर असतील आणि असे अनेक आहेत की ज्यांचे योगदान हा संघ घडवण्यासाठी आहे. त्यांची नावं या ठिकाणी घेतली तर वेळही कमी पडेल अशी बरेच नावं आहेत. त्यातलाच एक ज्यांनी आमचं पंचवर्षीचे सारथी म्हणून काम केलं, ते कुठेही स्पर्धा असू दे इथून टायमिंगला पोहोचायचं आहे म्हटल्यानंतर किती वाजता जायचं, 5 वाजता, 4 वाजता यायचं. म्हणजे असे ज्यांनी आमचे सारथी म्हणून काम केलं असे आमचे मित्र संजयजी कदम यांनी व्यासपीठावर यायचं आहे.
जमान द्या आता सेटिंग आणि
आपला एक छोटासा या ठिकाणी गौरव करण्यात येणार आहे. संजय कदम, पंचक्रोशी मंडळासाठी आपण खूप वर्ष सारथी म्हणून काम केलं. मी आमचे मित्र मनोज रावराणे यांना विनंती करतोय की त्यांचा गुलाब पुष्प देऊन या सन्मान सन्मान चिन्ह आणि शाल श्रीफळ देऊन या ठिकाणी त्यांचा सत्कार करायचा आहे. संजयजी कदम, बरीच वर्ष आम्हाला ज्यांनी गाडी स्वतःची, स्वतःच्या खर्चाने, काही वेळा डिझेल कधी टाकायचं नाही, ते आल्यानंतर मनोज राणे सांगतात तसं की स्पर्धा जिंकलं तर डिझेल, नाहीतर नाही, अशा पद्धतीने आम्हाला जे सहकार्य केलं असे संजय कदम यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. धन्यवाद संजय कदम, धन्यवाद राणे साहेब. जे संघ या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ज्यांना जेवणासाठी जायचं आहे अशा ठिकाणी अशा संघांनी अमित चव्हाण यांच्याशी संपर्क साधायचा आहे.
जय महाराष्ट्र सावंतवाडी ब विरुद्ध SA foundation Malvan आपल्याला खेळण्यासाठी दुसरा पुकार. संघनायक संघ व्यवस्थापक जय महाराष्ट्र सावंतवाडी ब विरुद्ध SA foundation Malvan आपल्याला खेळण्यासाठी दुसरा पुकार.
Hello hello. Mayur Rane, Deepak Chavan, सिंधुपुत्र कोळोशी संघाचे उत्कृष्ट असे खेळाडू आणि आधारस्तंभ, आपण देखील मुख्य व्यासपीठावरती यायचं आहे. रुची ठाकूर देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपले देखील मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. अनिकेत पारकर यांना विनंती आहे, आपल्या शुभ हस्ते आपण गुलाब पुष्प देऊन स्वागत करूया मयूर राणे आणि दीपकजी चव्हाण. राष्ट्रीय खेळाडू मकरंद पाटकर आणि सिद्धेश्वर भडसाळे हे देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपण देखील मुख्य व्यासपीठावरती यायचं. अनिकेत पारकर यांच्या शुभ हस्ते हा सन्मान आपण करणार आहोत, स्वागत करणार आहोत. मकरंद पाटकर आणि सिद्धेश भडसाळे हे राष्ट्रीय खेळाडू आहेत, त्यांचा देखील या ठिकाणी आपण सन्मान करतो आहोत. दीपक चव्हाण, सिंधुपुत्र कोळोशी संघाचे खेळाडू, आपण देखील व्यासपीठावरती या.
हो का बघ कधीच त्या पाठी शिकतो तो वाट बघ. काय हो तितका पाठी येतो आणि थोडा पाठी येतो. एक एक मीटर वाढता रे बाबा दोन्ही बाजू.
व्यासपीठावरती आपण सन्मान करतो आहोत दीपक चव्हाण, सिंधुपुत्र कोळोशी संघाचे खेळाडू.
बाहेर.
आझाद फोंडा संघाचे माजी खेळाडू आणि ग्रामपंचायत सदस्य पिंटू पटेल यांचे या ठिकाणी शुभ आगमन झालेलं आहे. आपण विनंती करूयात, आपण मुख्य व्यासपीठावरती या आदरणीय पिंटू पटेल. तसेच छोटू पारकर हे देखील या ठिकाणी उपस्थित होत आहेत. गोनसेरी गावचे रहिवासी आहेत. मुख्य व्यासपीठावरती आपण या, आपला देखील यथोचित मान सन्मान या ठिकाणी होईल.
अडती अडती ए येऊ नको, एवढ्या देऊ नको, फक्त देऊन ठे आणि ती बस म्हणा सांगितलं मी. अडती दोन दोन आपली घेऊन ठेवली ती.
ए चिनू
हॅलो, आमच्या मंडळाचे अध्यक्ष भूपेशजी राणे यांना विनंती आहे, आपण हा सन्मान करायचा आहे.
75 नाही कमी आहे, 73 काहीतरी.
पिंटू पटेल यांचा आपण मुख्य व्यासपीठावरती सन्मान करतो आहोत. ग्रामपंचायत सदस्य देखील ते आहेत. आपण मंडळाचे अध्यक्ष भूपेशजी राणे यांना विनंती करूयात, आपल्या शुभ हस्ते हा सन्मान करायचा आहे. या पुढचा सन्मान करतील दीपकजी काळे आणि हा आपण सन्मान करणार आहोत. छोटू पारकर यांचा मुख्य व्यासपीठावरती सन्मान होतो आहे. दीपकजी काळे हा सन्मान करतील छोटू पारकर साहेबांचा. पंचक्रोशी कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ फोंडाघाट आयोजित जिल्हा अजिंक्यपद निवड चाचणी सन 2025-26, अर्थातच आपण 26 सालामध्ये आहोत आणि नवीन वर्षाचे शुभ संकेत देणारी आणि सरत्या वर्षाला टाटा गुडबाय करणारी ही स्पर्धा. वैभवजी कोंडुस्कर SM SM Kudal संघाचे प्रशिक्षक वैभवजी कुटुसकर आपण देखील मुख्य व्यासपीठावरती यायचं. चेतन नारकर यांना विनंती आहे, आपण हा सन्मान करूया. चेतन नारकर.
ती खयची टीम खयचीच का तुमची? लोऱ्यातले म्हणजे काय जोडपतच म्हणजे आईली तर समजायची.
लोरे संघाचा खेळ पाहण्यासाठी मनोजी रावराणे साहेब देखील या ठिकाणी बसलेले आहेत आणि आपल्या या संघाचा खेळ ते मुख्य व्यासपीठावरून पाहता आहेत.
खयची अकडची?
मैदा.
जय महाराष्ट्र सावंतवाडी संघाचे राष्ट्रीय खेळाडू अजय जाधव आपण देखील मुख्य व्यासपीठावरती या. आपलाही या ठिकाणी यथोचित सन्मान होईल. अजयजी जाधव,
आता उपयोग नाही.
जय महाराष्ट्र सावंतवाडी संघाचे राष्ट्रीय खेळाडू.
त्याचं बारके रमीना घ्यायला तर सेट पॅक असतो बाबा. असं
पंचक्रोशी फोंडा संघाचे आधारस्तंभ सचिन तावडे
सेट पॅक आहे माझे वर.
आपलाही या ठिकाणी मान सन्मान आम्ही करतो आहोत.
अरे काय कॉर्नरच भारी आहे, पायात
अजय जाधव राष्ट्रीय खेळाडू जय महाराष्ट्र सावंतवाडी यांचा आपण यथोचित मान सन्मान करतो आहोत. यापुढील सन्मान होईल सचिनजी तावडे.
ओके, 32-7. माकाच माहिती होतं स्कोर काय होता तो.
घे मरे काय
ओके, हा तिकडे 32-7, तिकडचे 32, इकडे 7. ओके, इकडे बघा.
सचिन जी तावडे यांचा देखील या ठिकाणी आपण मान सन्मान करतो आहोत.
लोरे 32 आणि इकडची खयची टीम आहे? इकडची खयची आहे? हां, तर मित्रांनो तिकडची फक्त दोरे माहिती आहे.
लाल परीचे
तिकडची दोरे 32 आणि इकडे 7 आहे.
वाहक चालक ते आहेत
त्या भारी होतं ना मागे
आणि सगळ्यांना आपल्या इच्छित
मी मठात
टाइमआउट घेत आहे, टाइमआउट.
स्थळावरती सुरक्षित नेण्याचं काम ज्यांच्या माध्यमातून होत आहे.
झाडे काय आहेत?
तसेच रिक्षा संघटनेचे ते अध्यक्ष आहेत.
होय कोण ना होय ह्या जिम कोण नाही बाबा किती दिवस मेसेज बघले नाही विचार कर. तरी पण मला काय इग्नोर दाब दाब नाही नाही
रांडे.
3 मिनिटात शेवटची.
चालू असणारा सामना शुभम स्पोर्ट देवगड आणि लोरे.
33 झाले ना? 33 7.
असा आपण पाहतो आहोत आणि लोरे संघाने पहिल्यांदाच या स्पर्धेमध्ये खेळून, म्हणजे मला वाटतं लोरेचा मनोजी रावणे साहेब पहिलाच महिला कबड्डीचा संघ तुम्ही बघता आहात आणि आतापर्यंत खूप चांगलं प्रदर्शन लोरे संघाने केलेलं आहे. एकदा दोन्ही संघांसाठी आपण जोरदार टाळ्यांचा कडकडाट करूयात. मनोजी रावणे साहेब खूप खुश आहेत आपल्या संघाचं प्रदर्शन पाहून. आतापर्यंत एका चांगल्या स्थितीमध्ये आहे लोरे संघ. मात्र कबड्डीचा खेळ हा अनिश्चिततेचा खेळ मानला जातो. या खेळामध्ये वेळ बदलायला अजिबात वेळ लागत नाही. असा हा खेळ आपली माणसं आपल्या मातीमध्ये पंचक्रोशी कला क्रीडा मंडळ व सांस्कृतिक मंडळ फोंडाघाट यांच्या माध्यमातून अतिशय रंगतदार अशा या सामन्यांचा आपण सगळेजण आनंद घेतो आहोत. खास प्रेक्षकांसाठी फोंड्यामध्ये सर्वप्रथम प्रेक्षक गॅलरी देखील तुम्ही बघता आहात, ज्या फोंडा संघाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कबड्डीच्या क्षेत्रामध्ये आपली एक वेगळी ओळख निर्माण केली आणि त्याच सुविधा इतर खेळाडूंना मिळाव्यात याच हेतूने आयोजित केलेली ही स्पर्धा आणि प्रत्येक गोष्टीची काळजी आमच्या या मंडळाने घेतलेली आहे. जे अनुभव पंचक्रोशी फोंडा संघाला जवळपास 18 ते 20 वर्षामध्ये आले, त्याच अनुभवावरती अभ्यास करत, त्याच बारीक बारीक गोष्टींचा विचार करत या सगळ्या गोष्टी एकत्रित तुम्हा सगळ्यांना मिळाल्या पाहिजे याच हेतूने आयोजित केलेली ही स्पर्धा लख प्रकाशामध्ये जिल्हा अजिंक्यपद निवड चाचणीचा तुम्ही सगळेजण आनंद घेत आहात.
35-8.
आज महिलांचे सामने आपल्याला पाहायला मिळतील. उद्या बरोबर 6 वाजल्यापासून पुरुषांचे देखील सामने तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील आणि जिल्ह्यातील नामवंत पुरुष कबड्डीचे संघ उद्याच्या दिवशी या मैदानावरती खेळणार आहेत. त्याचा देखील आपण सगळ्यांनी आनंद घ्यायचा आहे.
थांब, तिकडनं जा.
तिसरा आणि अंतिम पुकार, जय महाराष्ट्र सावंतवाडी ब विरुद्ध SA foundation Malvan. संघनायक, संघ व्यवस्थापक, जय महाराष्ट्र सावंतवाडी ब, SA foundation Malvan, आपल्याला खेळण्यासाठी तिसरा आणि अंतिम पुकार. आपण क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे.